मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी एक मोठी अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. हे नियम बदलले, या पेन्शनधारकांना मिळणार मोठा लाभ. नेमका कोणता लाभ मिळणार आहे त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, नुकतेच केंद्र सरकारने पेन्शनधारकांसाठी एक मोठा अपडेट दिला आहे. लाखो पेन्शनधारकांना याचा मोठा फायदा होणार आहे. वास्तविक केंद्र सरकारचा डिजिटल पद्धतीचा लाभ अतिशय ज्येष्ठ, आजारी, अपंग पेन्शनधारकांपर्यंत पोहोचवायचा आहे. संपूर्ण अपडेट जाणून घ्या. केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. वास्तविक केंद्र सरकारने देशातील 100 शहरांमध्ये 500 ठिकाणी मोहीम सुरू केलेली आहे. सरकारने जारी केलेल्या निवेदनानुसार 17 पेन्शन वितरण बँका, मंत्रालय, विभाग, पेन्शनधारक कल्याणकारी संघटना, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय, UIDAI यांच्या सहकार्याने 50 लाख पेन्शनधारकांना लक्ष्य करण्यासाठी ही मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. 1 नोव्हेंबरपासून सुरू झालेली ही मोहीम 30 नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे. उद्देश काय आहे पहा मित्रांनो, केंद्र सरकार निवृत्ती वेतनधारकांना, विशेषतः देशातील दुर्गम भागात राहणाऱ्या अत्यंत ज्येष्ठ, आजारी, अपंग निवृत्ती वेतनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करण्याच्या डिजिटल पद्धतीचा लाभ देऊ इच्छिते. ज्या ठिकाणी घरोघरी बँकिंग सेवा पुरविल्या जात आहेत त्या ठिकाणी बँका शाखांना नियुक्त केलेले कर्मचारी अँड्रॉइड फोनसह सुसज्ज आहेत, जेणेकरून पेन्शनधारक जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी शाखेत भेट देताना या तंत्रज्ञानाचा फायदा करता येईल. यासोबतच बँक कर्मचाऱ्यांना अत्यंत आजारी पेन्शनधारकांच्या घरी जाऊन त्यांचे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सादर करण्यास सांगितले जाऊ शकते. याशिवाय निवृत्ती वेतनधारकांना कोणताही विलंब न करता त्यांचे DLC सादर करता यावे यासाठी शिबिरांचे आयोजन करण्यात यावे. आम्ही तुम्हाला सांगतो की 2014मध्ये सरकारने बायोमॅट्रिक उपकरणांचा वापर करून DLC जमा करण्याची प्रणाली सुरू केली होती. त्यानंतर आधार डेटाबेसवर आधारित चेहरा प्रमाणीकरण तंत्रज्ञान प्रणाली विकसित करण्याचे काम केले गेले, ज्यामुळे कोणत्याही अँड्रॉइड आधारित स्मार्टफोनच्या मदतीने जीवन प्रमाणपत्र सादर करणे शक्य झाले. या सुविधेनुसार फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाद्वारे व्यक्तीची ओळख पटवली जाते आणि डिजिटल लाईफ सर्टिफिकेट DLC तयार केली जाते. आम्ही तुम्हाला सांगतो की हे तंत्रज्ञान नोव्हेंबर 2021मध्ये लॉन्च करण्यात आले होते आणि यामुळे पेन्शनधारकांचे बाह्य बायोमेट्रिक उपकरणावरील अवलंबित्व कमी झाले होते. आता स्मार्टफोन आधारित तंत्रज्ञानाचा फायदा घेऊन ही प्रक्रिया अधिक सुलभ आणि परवडणारी बनवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही बातमी आपल्या मित्रपरिवारापर्यंत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.